नमस्कार मंडळी, जेव्हा घरात भगवंताचा वास होतो तेव्हा मिळतात हे 11 शुभ संकेत. जर दररोज सकाळी तुम्हाला हे संकेत मिळत असतील तर समजा की तुमच्या घरात ईश्वराचा वास झाला आहे. कोणते आहेत ते संकेत ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भगवंताला प्रसन्न करण्यासाठी लोक खूप पूजापाठ आणि व्रत करतात. भगवंतासमोर सकाळ संध्याकाळ दिवा लावण्यापासून ते भोग अर्पण करतात, जेणेकरून भगवंताची कृपा त्यांच्यावर राहावी आणि त्यांना जीवनात कोणत्याही प्रकारच्या समस्यांचा सामना करावा लागू नये. हे तर आपण सर्वजण जाणतो की भगवंताची पूजा आणि अर्चना केल्याने ते आपल्यावर प्रसन्न होतात. पण तुम्हाला माहिती आहे का की ते आपल्याला या संकेताचेही देतात? तर चला जाणून घेऊया त्याबद्दल, जे तुम्हाला सांगतात की भगवंताची विशेष कृपा तुमच्यावर आहे. जेव्हा तुम्ही पूजापाठ करता तेव्हा ईश्वराचा वास तुमच्या घरात होतोच. तो प्रत्यक्ष अप्रत्यक्ष स्वरूपात तुम्हाला किंवा जेव्हा तुम्ही घरात ते वास करतात घरात तेव्हा तुम्हाला जाणवतो, असे अनेक वेळा तुम्हीही पाहिले असेल. अनेकदा असं होतं की भगवंत तर तुमच्या घरात वास करतात, पण तुम्हाला काही चुकांमुळे ते परत परत निघून जातात. तुमच्या काही कर्मामुळे ते जास्त काळ घरात राहत नाही आणि निघून जातात. कारण त्यावेळी अनेक लोकही चुकतात, ते अधूनमधून पूजापाठ करतात आणि मग सोडून देतात, पुन्हा काही दिवसांनी पूजा करतात आणि ती सोडून देतात. हे सर्व योग्य नाही, त्यामुळे ईश्वर निघून जातात. ते तुम्ही कधीच करू नये अशा चुकासुद्धा सांगणार आहे. यासोबत लोक असेही असतात ज्यांच्या घरात ईश्वर वास करतात, पण त्यांना स्वतःला याची कल्पनाच नसते आणि ते स्वतःच त्यांचा अपमान करून त्यांना परत पाठवतात. असं म्हणतात की मी तर रोज ईश्वराची पूजा करतो, पण तरीही ईश्वर मला दिसत नाही. तर तुमचे हे सर्व कर्म ईश्वराला दृष्ट करून टाकतात. म्हणून आज आपण या व्हिडिओमध्ये संकेताबद्दल सविस्तरपणे जाणून घेणार आहोत, ज्यामधून तुम्ही स्वतः जाणून घ्याल की ईश्वर तुमच्या घरात आले आहेत की नाही. तर चला जाणून घेऊया त्या संकेताबद्दल. पण आधी जर तुम्हाला वाटत असेल की लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर राहावी तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय महालक्ष्मी असं लिहायला अजिबात विसरू नका. जेव्हा तुम्ही झोपलेले असता आणि ब्रह्ममुहूर्तामध्ये उठता, रोजच तुमची झोप याच वेळी खुलते. तसेच जर ब्रह्ममुहूर्तामध्ये तुम्हाला असं स्वप्न दिसलं असेल की तुम्ही मंदिरात पूजा करत आहात, मंत्राचा जप करत आहात, तर ब्रह्ममुहूर्तात पहिली अशी स्वप्ने हे सुद्धा याचे संकेत असतात की ईश्वर तुमच्या घरात आहे.
नंबर 2, जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तातच शंखाचा आवाज ऐकू येत असेल. मित्रांनो, शंखाचा किंवा एखाद्या मंत्राचा आवाज ऐकू येत असेल, घंटाचा आवाज किंवा एखादं नाव, जसं की कोणी तुम्हाला राम राम म्हणत आहे असा आवाज जर तुम्हाला ऐकू येत असेल तर हा दुसरा संकेत असतो, ज्यातून तुम्हाला हे समजतं की श्री भगवंत तुमच्या घरात वास करत आहेत, तुमच्या घरात आले आहेत. जेव्हा तुम्ही सकाळी सकाळी अंघोळ करून तयार होता, तुम्हाला एक वेगळा सुगंध येते. ते एक विचित्र सुगंध असते जे तुमच्या घरात कोणालाही येत नाही, फक्त तुम्हाला जाणवते. हे ना कोणत्याही अत्तराचा सुगंध असतो, ना सेंटचा, ना कोणत्याही अगरबत्तीचा किंवा अन्य कुठल्याही वस्तूचे. फक्त तुम्हाला हे वेगळे सुगंध येतो. तेव्हा हे सुगंध तुमच्या घरातील मंदिरातून येते. आता ते घरात ज्या ठिकाणी असेल तिथे तुम्हाला हे सुगंध जाणवते आणि जितके तुम्ही तुमच्या मंदिराच्या जवळ जाल तितके ते सुगंध जास्त तीव्रतेने येतो. हा सुगंध देवी देवतांचा असतो, ज्यामधून तुम्हाला हे समजत असतं की ईश्वर तुमच्या घरात वास करून आहे. आता जी नकारात्मक ऊर्जा असेल ते तेव्हा घरात प्रवेश होते, तेव्हा तुमच्या घराच्या आत दुर्गंधी येऊ लागते. पण जेव्हा ईश्वराचा वास होतो तेव्हा सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते. तुम्हाला सुगंध जाणवू लागतो की महक अतिशय छान असेल, गोडसर असते, मधुर असते, जी तुमचं मन पूर्णपणे मोहून टाकते. तेव्हा तुम्ही पूजा करायला जाता तेव्हा त्याच वेळी जर एखादा जीव म्हणजेच कुत्रा, मांजर, गाय किंवा कुठल्याही व्यक्ती, भिक्षुक असो, तुमच्या दाराशी येतो आणि हे तुमच्यासोबत आठवड्यातून 3 ते 4 वेळा सतत होत असेल की तुम्ही पूजा करण्याला जात आहात आणि अचानक ते येत असतील, तर याचा अर्थ असा आहे की ईश्वर तुमच्या घरात टकटक करत आहे, त्यांचे आगमन होत आहे. कारण जी गाय असते ती सुद्धा मातेचं रूप असते आणि कुत्रा सुद्धा भैरव बाबाचं प्रतीक मानला जातो. किंवा एखाद्या याचक येतो तेव्हा तो ईश्वराच्या एखाद्या ना एखाद्या रूपात आलेला असतो, त्यामुळे आपण त्यांना कधीही हकलू नये, उलट त्यांना तृप्त करायला हवे, म्हणजे त्यांना खायला द्यायला हवे, त्यांचा सन्मान करायला हवा, पैशाचं किंवा इतर कोणत्याही गोष्टीचं दान करावं वेगळी गोष्ट आहे, पण सर्वात मोठं दान हे अन्नाचं दान आणि पाण्याचं दान मानलं जातं. त्यामुळे जमेल तर अन्न द्या. जर तुम्हाला रात्री झोपेच्या दरम्यान वारंवार स्वप्न पडत असतील आणि त्या स्वप्नात मंदिर, भगवंताची मूर्ती किंवा फोटो दिसत असेल तर याचा अर्थ असा आहे तुमच्यावर भगवंताची कृपा आहे. होय, असं अनेक वेळा असं होतं की तुम्ही एखादी गोष्ट द्यायला पुढे जाता पण घेताना मनात काही शंका येते. सर्व काही योग्य असून काही असं होतं की आपल्याला तो निर्णय घेण्यापासून मन थांबवतं.
याचा अर्थ असा मानला जातो की तुमच्या सोबत एखादी दैवी शक्तीचा आशीर्वाद आहे. ज्यांच्यावर आता जे सहावं संकेत आहे ते बघूया. ज्यांच्यावर भगवंताची कृपा असते ते श्रीमंत असोत किंवा गरीब, त्यांना प्रत्येक ठिकाणी सन्मान मिळतो. जर कोणाला कमी मेहनतीतही यश मिळत असेल, हे भगवंताची कृपेची खूण आहे. भगवंत त्यांना सर्व अडचणीपासून वाचवतात. ज्यांच्यावर भगवंत प्रसन्न असतात ते प्रत्येक परिस्थितीत आनंदी राहतात. ज्यांच्या जीवनात कितीही दुःख का असेना ते नेहमी आनंदी राहतात. त्यांना कधीही कोणत्याही अडचणीपासून भीती वाटत नाही. ते प्रत्येक संकट सहजपणे पार करतात आणि अशा लोकांवर भगवंताची विशेष कृपा असते. बघा, घुबड दिसणं हे शुभ मानलं जातं. हिंदू धर्मात घुबडाला खूप महत्त्वाचे स्थान दिले गेले आहे. घुबडाला माता लक्ष्मीचे वाहन मानलं जातं. म्हणून जर तुम्हाला कुठे घुबड दिसलं तर हे एक अत्यंत शुभ संकेत मानलं जातं. कुठल्याही ठिकाणी अचानक घुबड दिसलं तर समजा की लवकर माता लक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे. खाण्यापिण्यात बदल होऊ लागतो. माता लक्ष्मी ज्या घरी येतात त्या घरातील लोकांच्या खाण्याची सवयी बदलू लागते. असं सांगितलं जातं की अशा घरामध्ये लोकांना भूक कमी लागते. विशेष बाब म्हणजे अशा लोकांना कमी अन्नही पुरेसं वाटू लागतं. याशिवाय अशा घरात लोक हे व्यसन आधारी सुद्धा नसतात आणि ते मांसाहारापासून सुद्धा दूर राहू लागतात. अचानकपणे त्या घरात वेगवेगळ्या चांगल्या गोष्टी घडू लागतात. धनाची देवी माता लक्ष्मी यांना स्वच्छता खूप प्रिय असते. ज्या घरामध्ये स्वच्छता असते माता लक्ष्मी त्या घरात वास करतात. याशिवाय माता लक्ष्मी स्वच्छतेसाठी वापरली जाणारे झाडू देखील खूप प्रिय असतो. असे सांगितले जाते की सकाळच्या वेळी कुठे जात असताना जर तुम्हाला एखाद्या व्यक्ती बाहेर झाडू मारताना दिसला तर हा खूप महत्त्वाचा संकेत आहे. आता बघा नंबर 10, शंखाचा आवाज येत असेल तर हे खूप शुभ संकेत मानला जातो. हिंदू धर्मात शंखाला एक महत्त्वाचं स्थान दिलं गेलं आहे. एवढं नाही तर शंखाचा आवाजही खूप शुभ मानला जातो. म्हणून कुठल्याही शुभ प्रसंगी होणाऱ्या पूजापाठात शंख वाजवला जातो. जर सकाळी उठल्यावर तुम्हाला शंखाचा आवाज हा ऐकू आला तर हा एक शुभ संकेत असतो. असं मानलं जातं की सकाळी तुमच्यावर तुमच्या घरी माता लक्ष्मीची कृपा असते. जर तुम्हाला सलग 3 दिवस घरातून बाहेर पडताना नीलकंठ पक्षी दिसला तर समजा की भगवंताची तुमच्यावर कृपा आहे. भगवंतांनी तुमचं ऐकलं आहे. तुमची लवकरात लवकर एखादी मोठी मनोकामना पूर्ण होणार आहे. नीलकंठ पक्षी दिसणं हे महादेवाच्या कृपेने लक्ष्मी येणं असतं आणि हे लक्षण जर तुमच्या घरासमोर वारंवार येत असेल, पांढरी गाय येत असेल किंवा एखादी व्यक्ती पांढरी गाय घेऊन जात असेल तुमच्या घरासमोरून, तर तिच्या वासराला दूध पाजत किंवा पाजताना तुम्ही बघितलं असेल तर हे स्पष्ट लक्षण आहे की देव तुमच्यावर प्रसन्न आहे. हे दर्शवतं की तुम्ही पूजा प्रार्थना पूर्णपणे यशस्वी पार पाडली आहे. तुमच्या जीवनातील सर्व समस्या आता लवकर दूर होणार आहे. भगवंत तुमची सगळे दुःख आणि वाईट दिवस संपवणार आहे.
आता बघा नंबर 12, जर घराच्या मुख्य दरवाजाजवळ चिमणी घरटं बांधत असेल तर हे सुद्धा खूप शुभ संकेत मानलं जातं. हे याचं प्रमाण आहे की तुमची पूजा यशस्वी झाली. चिमण्या आणि त्यांच्या पिल्लांना चुकूनही त्रास देऊ नका, उलट त्यांच्यासाठी दानापाणी ठेवा. जर पूजा करताना इतके भावूक व्हाल की तुमच्या डोळ्यातून अश्रू येत असतील तर हे लक्षण मानलं जातं ईश्वराने तुमच्या मनातील इच्छा हे ऐकली आहे. नंबर 13, तुम्ही सकाळी पूजा केल्यानंतर घराबाहेर जाता आणि कुठे तुम्हाला माकडाचा कळप दिसतो तर हेही दर्शन तुमच्यासाठी पूजा सिद्ध होणार आहे असं मानलं जातं. भगवंत तुमच्यावर मेहरबान आहेत, ते प्रयत्न करत आहेत. माकडांना अन्न देण्याचा तुम्ही प्रयत्न करा. एवढंच नाही तर तुमच्या घरात कोणत्याही अगरबत्ती, रूममध्ये स्प्रे किंवा कृत्रिम सुगंधाशिवाय घरात सुगंध आणि ताजेपणा जाणवत असेल तर असे समजा की तुमच्यावर ईश्वराची कृपा आहे आणि लवकरात लवकर तुमचे दिवस हे पलटणार आहेत. नंबर 14, पूजेदरम्यान घरात एखाद्या अतिथीचे आगमन होणे हे देखील भगवंताच्या कृपेचे लक्षण आहे. जर अतिथी एखादी भेटवस्तू घेऊन आले तर हे स्पष्ट संकेत आहे भगवंतांनी तुमची पूजा स्वीकार केली आहे. जर पूजेदरम्यान लावलेल्या दिव्याची ज्योत अचानक वेगाने पेटू लागली तर असे समजा की तुमची पूजा ही सिद्ध होणार आहे आणि ईश्वराच्या कृपेने तुमचे दुखणे हे नक्कीच आता लवकर दूर होणार आहे. एवढंच नाही, जर अनेकदा तुमची झोप हे सकाळी 3 वाजल्यापासून ते 5:30 वाजेपर्यंतच्या दरम्यान जर पूर्णपणे झाली असेल तर भगवंताने, ईश्वराने तुम्हाला संकेत दिलेला आहे की तुम्हाला ते आता साथ देत आहेत, तुमच्यावर प्रसन्न आहेत. ज्यावेळी एखाद्या व्यक्तीची झोप अचानक रात्री 3 नंतर पुन्हा पुन्हा उघडते तेव्हा त्याला सामान्य गोष्ट समजू नका, कारण ही गोष्ट, हा संकेत अतिशय शुभ मानला जातो. असं मानलं जातं की रात्री 3 नंतर देवी देवतांच्या शक्ती जागृत होतात, ज्या की तुमच्याशी बरेच काही सांगू इच्छितात. अशा वेळी तुम्ही पुन्हा पुन्हा 3 नंतर उठणं यशस्वी होण्याचं एक मोठं लक्षण असू शकतं. त्यामुळे या संकेतांना अजिबात दुर्लक्ष करू नका. देवाकडून मागितलेलं वरदान कधी व्यर्थ जात नाही, त्यामुळे तुम्ही अशा वेळेला जर उठले असाल तर देवाकडे प्रार्थना करू शकता. आता बघा नंबर 16, जर तुम्हाला स्वप्नामध्ये उंच पर्वत दिसत असतील आणि तिथून वाहणारा झरा तुम्हाला दिसत असेल आणि तुम्ही जलाचं सेवन करत असाल तर पहिलेपेक्षा जास्त तुम्हाला नक्कीच हे यश मिळू शकते. एवढं नाही, ही गोष्ट एवढी चांगली मानली जाते की देवाच्या कृपेने आता तुम्ही तुमच्या शिक्षणात योग्य वेळेला लवकर पुढे जाल. ईश्वराच्या कृपेने तुम्हाला प्रत्येक गोष्ट आता पहिलेपेक्षा जास्त लवकर मिळेल. जगत असताना जगात अनेक लोक असे असतात ज्यांना खूप काही गोष्टी येतात, त्या प्रकारे तुम्हाला सुद्धा बऱ्याच गोष्टी मिळू शकतात. एवढंच नाही तर असं सुद्धा मानलं जातं, जेव्हा तुम्हाला चांगलं संकेत मिळतं ना तेव्हा प्रत्येक गोष्ट तुमच्या मनाप्रमाणे होते. तब्येत बिघडल्यामुळे फक्त शरीरावरचा परिणाम होत नाही तर आपलं जे मन असतं किंवा मोठं आर्थिक नुकसानसुद्धा होतं.